मालक, ओ मालक, आम्हाला पण यायचं नगरला, तुमच्यासोबत येऊ द्या ना आम्हाला. <laughs> नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा आमची बंडू बबडी टिनू मिनू किती पोराला ताण देतात. तो निघालाय नगरला आणि हे बघा असं आवरलं की ते पण मागं लागल्यासारखं ॲक्टिंग करतात. आमच्या दिवसाची सुरुवात होती ती आमच्या टिनू मिनू बंडू बबडी बरोबरच बरं का मंडळी. आमचा फार जीव आहे यांच्यामध्ये, त्यांना कोणी सहन पण करणार नाही. हे बघा चप्पल स्टँडमध्ये सुद्धा चप्पल ठेवलेली नाही आहे, सगळ्या चप्पल बूट सँडल सगळे खाली. रात्री आम्हाला इतका चिकार आणि तुफान पाऊस झालाय. रात्री 2 वाजल्यापासून पाऊस चालू होता, तो 5:30 वाजता संपला. सकाळीच कडकडीत ऊन पडलंय. म्हणलं चला आता हरभऱ्याची डाळ गहू वाळत घालू, त्याच्याबरोबर हुलगे वाळून निघाले आणि ते आता मी घरात घेतलेत. म्हणलं चला आता गहू आहे ना डब्यात भरावा. तर आमचा बंडू लगेच टुपकून बघा डब्यातच येऊन बसला. काय करावं आता या बंडूला. आज बनवलंय मी राजमा आणि चावल, जे मला खूप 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 म्हणजे खूप आवडतं बरं का मंडळी. नगरला जाण्यासाठी मुलाचे मित्र आले होते घरी, त्यांना चहा केला होता, थोडा शिल्लक होता. म्हणलं चला भाऊ आपण बी घेऊ आणि चहा घेता घेता आपल्याला भाजीची पण फोडणी करायची आहे. एकीकडे चहा ठेवला गरम करायला आणि दुसरीकडे कढई ठेवून दिली, त्यात तेल घातलं. हे बघा इथं मी कांदा टोमॅटो आलं लसूण हे तव्यावर तेल घालून भाजून घेतलं आणि त्याची पेस्ट बनवून घेतली. राजमा शिजून घेतला. फोडणीसाठी राजमा मसाला, धने पावडर, मिरची पावडर, हळद काढून घेतली. हे बघा धने पावडर आणि एव्हरेस्टचा राजमा मसाला वापरते बरं का मंडळी मी. हे बघा व्हिडिओच्या नादात मग चहा पण गेला भाऊ, सगळा आटून गेला. आता काय करावं म्हणलं चला आता त्याच्यात दूध टाकावं लागेल, पण पहिली फोडणी करून घेऊ आपण चहाच्या नंतर. कढईत तेल गरम झालं, जिरे टाकले, सगळे मसाले टाकले आणि वाटण केलेलं मसाला पण टाकून दिला आणि गरागरा हटून घेतलं, मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं. हे बघा असं त्याच्यात लगेच शिजलेला राजमा घालून दिला आणि चमच्याने सगळं एक जीव करून घेतलं. सगळं मसाला राजमा एकसारखाच हलवून घेतला. मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला पाणी घालून खंगाळून घेतलं ते भांडं आणि दिला त्याच्यात ओतून. राजमा किती घट्ट पातळ त्याप्रमाणे पाणी घालून घेतलं आणि अशी गदागदा एक उकळी घेतली. आता किचनवर इतका पसारा झाला होता, भांडे बी बाई वाट पाहत होते, बाई मला घेणं घासून म्हणत होते, पण म्हणलं भाऊ थांबा मला अजून चहा घ्यायचा आहे. ते चहा बी आटून गेला, त्यात दूध घातलं आणि परत चहा गरम करायला ठेवला. एकीकडं भाजी होती, एकीकडं चहा. म्हणलं चला भाऊ आता बाहेर वातावरण पण जरा थंड थंड आहे, मस्त आता चहा घ्यावा गरम गरम. पावसामुळं आता वातावरण पण थंड झालेलं आहे. आणि हे कप मंडळी मला माझ्या बहिणीच्या मुलांनी दिलेले आहे बरं का. तो पुण्याला असतो, त्याला काय दांडी बिंडी काही नाही आहे, पण लय भारी. हे बघा आपली भाजी मात्र एक नंबर झाली बरं का. जेवणाचा टाईम होऊन गेला होता तरी पण मला आता तो चहा काय वाया जाऊन द्यायचा नव्हता म्हणून बळच का म्हणा पण घेतला भाऊ. मग आता काय करावं, रात्रीचा भात गरम करून ठेवला होता. म्हणलं चला राजमा चावल आज एक नंबर बेत होणार. 15 दिवसापूर्वी आईनं सफरचंद दिले ते तसेच पडले आहेत पहा, त्याला खायचं कोणी. भाजीला उकळी आली, झाकण ठेवलं आणि हुलगे निवडायला घेतले. मला आता त्याची शेंगोळ्याची रेसिपी शेअर करायची तुमच्यासोबत. काही ठिकाणी याला कुळीत पण म्हणतात बरं का मंडळी. बऱ्याच मला कमेंट्स आहेत का ताई तुम्ही शेंगोळ्याची रेसिपी शेअर करा, मलाही भूक लागली होती आता. म्हणलं चला बाबा आता राजमा चावल कांदा कापला मस्त असा आणि सणकून ताव मारला भाऊ. भूक लागली होती, सगळं करण्यात एक तास निघून गेला आणि ते चहा घेतलेला ते बी जिरून गेलेला होता. म्हणलं चला आता गरम गरम राजमा चावल खाऊन घ्यावा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मंडळी नक्की सांगा. राजमा मात्र एक नंबर झाला होता बरं का. धन्यवाद. आहो आहो चालले कुठं, लाईक आणि कमेंट्स कोण करणार, करा पटकन.